My village my farm, माझा गाव माझी शेती या चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, दोन तासापूर्वीपासून ही शेळी येणा घालत होती, म्हणजे व्यायला झाली, पण तिला काही बाहेर येईना गर्भ. त्यामुळं आमच्यातील हरिभाऊ खांडेकर म्हणून आहेत, त्यांना आम्ही बोलवून आणलेलं आहे. ते अगदी लहान असल्यापासून मेंढ्या पाळतात, त्यांना याचा अनुभव आहे. बऱ्याच वेळेला मी वेटरनरी डॉक्टरांनासुद्धा बोलवलं, असं पिलो आडवा आलं आहे म्हणून सांगतो, त्यावेळेला ते स्वतः न येता हरी खांडेकर, वसंत खांडेकर किंवा महादेव खांडेकर ही आमची खांडेकर कंपनी आमच्या शेजारी राहणारे आहेत. त्यांचा शेळ्या मेंढ्या पाळण्याचा लहानपणापासूनचा व्यवसाय, पिढ्यानपिढ्या व्यवसाय आहे. आणि त्यांना अशा पिलं आडवी आली त्यांना ते काय करावं हे त्यांना माहीत आहे, ते बघत आहेत. बघूया. मार्गसुद्धा एकदम लहान लहान आहे ना हरी, मार्ग लहान आहे. हां, त्या त्यामुळं त्यामुळं ती पिलू काही बाहेर येईना. शेळीच्या अपघात दोन तासापासून सुरू आहे. आणि शेळी पालन करताना मला वाटतं हे माझे दहा वर्षातनं ही तिसरी वेळ आहे असं. शेळीला त्रास होतोय, ती वरडते, ती वरडते ती काय करणार. तेल द्या, त्याने गोड तेल घेतलेलं आहे आणि ते अशा पद्धतीनं आत हात हात घालून काढण्याचा प्रयत्न करते. बघूया, काय त्रास फार होतोय, बघवत नाही. हा हम्म
आडवा आले. येते, थांबा.
येतंय. पाय तर व्यवस्थित आहेत का?
मेले आत.
मेले? बरं बरं.
माझं बोट अडकलं.
बोट अडकावं लागते व्हय. <laughs> शेळीला त्रास होतोय, ओरडते ती. बघूया.
लय उशीर झाल्यामुळे मेलं काय?
काय त्याचा कान आला काय?
कान आलाय.
हा.
कान आलाय.
बर बर बर. मी ते नाही इलाज आहे त्याला.
मग आता आपला होणारच आहे.
शेळी हा हां, शेळी वाचवायची म्हटल्यावर
नाही.
काय करायचं? <laughs> चालू करतो की हाय चालू. कशाला धरलं तू? तोंडात? नाही नाही, कशात हात घातलाय?
अहो, हातात धरले, हातात.
हातात नाही, पण ब- बोट बोट कशात घातलं?
बोट घातले, बोट घातले. कोकराय मानत.
मानत घातलं. बरं बरं बरं. हे हे पहा, अशा पद्धतीनं मला वाटतं ते ॲबॉर्शन झालं काय की?
हां.
म्हणजे गाबडली तुमच्या भाषेत.
हां, गाबडले.
हां हां हां. हळू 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 हळू. हं. कशानं गाबडले असेल हरी?
ही उन्हानं ही.
हं, हं, हं. हे पहा तिने.
अरे अरे, लय लहान आहे हो.
हां. हं, हं. हां, लहान आहे म्हणजे गाबडलेलं आहे ते. हे पहा त्यांनी.
आताच मेलेलं आहे आधीच.
आधी हं, मी मी त्याच्यामुळे झालं. हे शेळी व्याणार नाही म्हणजे माझ्या लक्षात आलं, कारण अ, तिनं कास केलेली नव्हती.
नैसर्गिकपणे.
तिच्यानंतर तिचा मागचा भाग जिथून अ, गर्भ बाहेर येतो तो पूर्णपणे असा विस्तृत झाला नव्हता. त्यामुळं मी एक तासभर बघितल्यावर माझ्या लक्षात आलं आणि मी हरीला घेऊन आलो. ते त्याने हे काढलेलं आहे. ठेवा ठेवा आता हरी, आम्ही टाकतो परत. तर अशा पद्धतीनं शेळी आडवी होती, ती आता उभी झाली.
दाखव दाखवा, गर्भ दाखव.
हा भा हा गर्भ आहे तिला आता.
अरे अरे, त्याला दाखवू नका, शेळी वरडल परत.
हं, हे नाही ओरडत. हे पहा, अशा पद्धतीनं हे मृत झालेलं आणि अविकसित आहे हे. हरी आभारी आहे तुमचा. होय, <laughs> ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.
डॉक्टरांच्या पेक्षा पण कधी कधी.